સાગર સાહેબ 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 साहेब चा सन्मान बुधब साहेबांचा सन्मान बुधवार साहेबांना मंत्री पदवळ आम्ही नाही करत आम्ही फक्त नाराजी पण दादांकडे फक्त आदरणीय आज सर्व भुजबळ समर्थक असतील समता परिषदेचे पदाधिकारी असतील आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील काही जे प्रमुख पदाधिकारी हे सर्व जमून फक्त दादांना एक निवेदन स्वरूपात आम्ही तयार केलेलं आहे ते अजित दादांकडे आम्ही पोहोचवणार आहोत आणि भुजबळ साहेबांना मंत्रीपद मिळावं यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे निदर्शन किंवा आंदोलन किंवा कुठलंही काही आम्ही हे नाही शांतपणे अजित दादांकडे आणि पक्ष देखील आमच्या विनंतीचा मान करून आणि कुठेतरी साहेबांना मंत्री मंत्रिमंडळात स्थान देतील हीच आम्हाला अपेक्षा आहे कारण नाही काही पक्षांतर्गत काय असेल त्यामुळे त्यांनी हे केलं असेल पण आज भुजबळ समर्थक किंवा आम्ही सर्व पदाधिकारी हे आम्ही अजितदादांकडे मागणी करणार आहोत आणि अजितदादा देखील याचा कुठेतरी विचार करून सन्माननीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान देतील अचानकपणाने मान्य नामदार भुजबळ साहेबांचं शपथविधी मध्ये नाव दिसलं नाही त्याच्यामुळे या महाराष्ट्र भरातील सर्व भुजबळ समर्थक हे नाराज झालेले आहेत आणि धक्कादायक गोष्ट होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून तर आजपर्यंत माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचं पक्षाच्या वाढीमध्ये आणि त्या नाशिक जिल्ह्याच्या विकासामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे मागील अडीच वर्षात सरकारवरती आलेली सगळी संकट एकट्या भुजबळांनी आपल्या छातीवरती झेललेली आपण पाहिलेली आहेत तर मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना पक्षाने या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी बसवावं या पक्षाकडे मागणी करण्यासाठी आम्ही सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासाठी निवेदन देणार आहोत आणि ही नाराजी व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अखंड भुजबळ समर्थक समता परिषद सर्व कार्यकर्ते आम्ही उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत मी ज्ञानेश्वर दराडे अखंड भुजबळ समर्थक 对 मंत्री पदे उत्त्री